संपूर्ण राज्याला कोरड्या दुष्काळाच्या झळा जाणवत असताना बीड तालुक्यातील आनंदवाडी परिसरातील डोंगर दऱ्यात भर उन्हाळ्यात पाण्याचा झरा वाहू लागलाय. बीड तालुक्यातील आनंदवाडी परिसरात हजारो एकर डोंगर दऱ्यांचा परिसर आहे. दूर दूरपर्यंत कुठेही विहीर, बोरवेल किंवा पाईपलाईन नाही. या परिसरातील कोरड्या ठाक पडलेल्या एका दरीत दोन दिवसांपूर्वी अचानक पाणी वाहू लागलं. विशेष म्हणजे हजारो लिटर पाणी या झऱ्यातून वाहिलंय. तर आज दिवसभर शेकडो पशु पक्ष्यांची तहान या झऱ्यानं भागवल्याचं सांगितलं जात आहे. अचानक निघालेल्या या पाण्यानं परिसरात कुतूहल निर्माण झालंय. तर शेकडो लोकांनी हे पाणी पाहण्यासाठी गर्दी केल्याचंही स्थानिकांनी सांगितलं.
काल एक शेळ्या सांभाळणारा शेतकरी या ठिकाणी जात होता, त्याला प्रथम हे पाणी दिसलं आणि त्यांनी आज सकाळी गावात आमच्या सांगितलं की या ठिकाणी पाणी निघले. आणि आज सकाळपासून भरपूर प्रमाणात जनावर लोकांचे पाणी पितात, तरी एवढं पाणी आहे आणि पाण्याचा येण्याचा ओघही आहे. तसेच या परिसरात दीड ते दोन किलोमीटर चारी बाजूने कुठेही विहीर किंवा बोरला पाणी नाही. तसेच या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पाईपलाईन अथवा काही गेलेलं नाही. हे पाणी अचानक निघलेलं आहे आणि आजपर्यंत हे पाणी अं, कुणालाही नव्हतं. आणि एक अं, गेली चार महिन्यापासून हा वडा कोरडा ठाण होता. प्रत्येक येणारा शेतकरी इथं शेतीतून बघत होता, इथं पाणी आज चार महिन्यात अं, साधारण ऑक्टोबरच्या आधीपासून इथं आटलेलं पाणी आहे. यावर्षी पाऊस काळ कमी असल्यामुळे कुठलाही बांधारा भरला नाही, कुठलाही तलाव भरलेला नाही. त्यामुळं एवढी बिकट परिस्थिती आमची या ठिकाणी पाण्याची झालेली असताना गेल्या पंधरा दिवसापासून टँकर येतोय, त्या टँकरवर आमची पाण्याची तहान भागवत आहेत आम्ही. कुठल्याही बोरवेल पाचशे पाचशे फूट आहेत, तीनशे चारशे फूट आहेत, एकाही बोरवेलला पाणी नाही या ठिकाणी. परंतु काल अचानक असा प्रकार घडला की या ठिकाणी पाणी निघलं आणि आज सकाळपासून माणसांची रीग लागलेली आहे या ठिकाणी अं, परिसरातून अं, लोकांची की पाणी बघण्यासाठी.
आमचा पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वर्षात कधी इथं असं पाणी अचानक
नाही, आज कवाच नाही.
दुष्काळ होता याच्या अगोदरच्या त्या
दुष्काळ होता कधी हेच नाही. फक्त पाऊस पाणी असल्यावर उरेका ढवाला पाणी साचलं, पण यंदा पावसाने कुठे जमीनच वलवली नाही, आसपास कुठे बोर नाही, विहीर नाही, अचानक हे पाणी आले.
हे एका शे शेळ्यावाल्याने आम्हाला कळवलं पाणी तुमच्या इथून निघलंय म्हणून. मग त्याच्यामुळं आमचं इकडं त्याला खोटं म्हणत होतो आम्ही, पण जेव्हा स्वतः येऊन पाहिलं तेव्हा आम्ही बघितलं तर सगळी जनावरं पाणी पिले, तर आज इराळचं माणसं पा हे पाणी पिते ते. आणि ते जरा आम्ही चार दोन बार उपशिलं पण पुन्हा भरतोय तो. मग ते कधीच पाणीच नाही ना, आमची जमीन नाही.
तर कमी झाली लोक. त्यानंतर दुपारनंतर आम्ही आलो तर हरणाचा कळप इथून पाणी पिऊन जात होता. असेच आणखीन जनावर जनावर पक्षी सगळे इथे येऊन पाणी पिऊ पा- पाणी पिऊन जाताना दिसले.
इथं म्हशी घेऊन मी येत होतो, अजिबात पाणी नाही, उगा कोरडं फट. आता ह्या दोन दिवसात पाणी निघले आणि आमची रानच आहे तिथं, कसलंच पाणी कवाच नाही इथं. आणि जवळपास आता वस्तीवर सुद्धा टिपका पाण्याचा नाही. आता आमचे पाचशे पाचशे फूट बोर आहेत, आम्ही गाडी बायला दुसरीकडून पाणी, आज पाणी निघलंय. हे बघा जनावर म्हशी आज पाणी सकाळ धरून पिते तिथं.
तरी पाणी कमी नाही. आणि ह्या एरियात पाणी नव्हतंच, कसलंच पाणी इथं जवळपास नाहीच. हा.